बीड जिल्हा उप रुग्णालय मध्ये दादागिरीचे राज्य सोनोग्राफी येथील सिव्हिल सर्जन साहेबाचं दुर्लक्ष हाताची घडी तोंडावर बोट हे चित्र दिसून येत आहे बीड रुग्णालय येथील.
हा सर, आपली मागणी काय आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
तर आमची एकच मागणी, इथं आपलं शासकीय रुग्णालय, इथं महिला सोनोग्राफीसाठी येतात.
हं. हं.
इथं काय होते, अनेक महिला आल्यामुळे एक गोंधळ निर्माण होतो.
अच्छा.
नाही तर एक सिक्युरिटी गार्ड आहे, नाही तर काही एक प्रकारचे काही एक सिस्टम आहे जेणेकरून महिलांना कळावा की ह्यांचा नंबर आहे, त्यांचा नंबर आहे. सर्वजण गेट ओ ओपन झाल्यानंतर सर्व महिला एका झुंडीने जातात. त्यामुळे काय होणार, गरोदर महिल- महिलांना ह्या गोष्टीचा त्रास होणार आणि त्यांच्या जीविताला पण हा ह्यासाठी धोका आहे. तर आमची इथं एकच मागणी की एखादा एक सिक्युरिटी गार्ड इथं असणं गरजेचं आहे आणि महिलांना एक काहीतरी एक एक सिस्टम लावा, त्यानुसार तुम्ही आतमध्ये त्यांना एंट्री द्या, एवढीच आमची एक मागणी आहे.
आम्ही सकाळपासून आलो तिथं.
आता तुमची हां, किती वाजल्या पण आलात?
नऊ वाजता.
हां, ठीक आहे. आता किती, साडेचार वाजले तर.
तर त्यांनी काय केलं मग, पुढचेच म्हणजे मागचे जे आले तर ते डायरेक्ट गेट पशी, डायरेक्ट गेट पशी असा एकदम गर्दा केला.
अच्छा.
त्याच्यातून आम्ही बाहेर निघलो तर आतापर्यंत बसलो होतो ना, आता लाईनला लागलो.
अच्छा. अच्छा, ठीक. म्हणजे इथं शिस्तही नाही का?
शिस्तच नाही.
ठीक आहे.